उरण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडीचं सत्र सुरू. कळंबुसरे चिरनेर गावात लाखोंचा ऐवज लंपास. उरण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडीचं सत्र सुरूच असून कळंबुसरे चिरनेर या गावातील रहिवाशांच्या घरातील मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम घेऊन चोरट्यांनी पोबारा केल्याची घटना घडली आहे. सदर घरफोड्या या मंगळवार दिनांक नऊ रोजी रात्रीच्या अंधारात घडल्या असून रहिवासी भयभीत झाले आहेत. उरण पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात परप्रांतीय फेरीवाल्यांनी आपले बस्तान बसवले आहे. तसेच अंमली पदार्थ विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. अशा अवैध धंद्यातून तरुण वर्ग चोरीच्या घटनांकडे वळत आहे. यामुळे चिरनेर, विंधणे, जासई, चिर्ले, धुतुम, बोकडविरा, नागावसारख्या गावात या अगोदर मोठ्या प्रमाणात घरफोड्या होऊन रहिवाशांना चोरीच्या घटनातून आपले प्राणही गमवावे लागले आहे. मंगळवार दिनांक दहा रोजी रात्रीच्या सुमारास रहिवासी झोपले असताना अंधाराचा फायदा उठवत चोरट्यांनी कळंबुसरे गावातील हेमंत हिराचंद नाईक, चंद्रशेखर पांडुरंग राऊत, वसंत भास्कर राऊत तसेच चिरनेर गावातील गंगूबाई ठाकूरसह इतर बंद घरातील दरवाजांच्या कडी कोयंडा तोडून कपाटातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम घेऊन पोबारा केला आहे. सदर घोरपड्यासंदर्भात उरण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे आली आली आहे. पोलीस यंत्रणेने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामे सुरू केले आहेत. घरफोडीच्या घटना या सी सी टी व्हीमध्ये कैद झाल्याने पोलीस यंत्रणा चोरट्यांच्या मागावर लागले आहे पोली असे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. महामुंबईसह अनंत नारंगीकर, उरण.